मित्रांनो, कधी तुम्ही विचार केलाय का, काही तारखा अशा का असतात ज्या फक्त कॅलेंडरवरच्या तारखा नसतात, तर त्या दिवशी संपूर्ण विश्वाची ऊर्जा बदललेली असते? ज्या दिवशी हवेतच एक वेगळा ताण जाणवतो, मन अस्वस्थ होतं आणि छोट्या छोट्या गोष्टीही मोठ्या संकटात बदलू शकतात. 19 डिसेंबर हा दिवस साधा नाही, हा आहे दर्श वेळा अमावस्या. ज्योतिषशास्त्रात अत्यंत संवेदनशील आणि काही प्रमाणात धोकादायक मानला जाणारा दिवस. या दिवशी सूर्य, चंद्र आणि छायाग्रहांची स्थिती मानवाच्या विचारांवर, निर्णयांवर आणि नशिबावर थेट परिणाम करते. पुराणांनुसार आणि ज्योतिष ग्रंथांनुसार दर्शवेळा अमावस्येला नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात. चुकीचा निर्णय, क्षणिक राग किंवा जरासीही निष्काळजीपणा मोठ्या संकटाचं कारण बनू शकतो. म्हणूनच प्राचीन ऋषीमुनींनी या दिवशी विशेष सावध राहण्याचा इशारा दिला आहे. अनेक लोकांना या दिवशी अचानक अपघात, आर्थिक नुकसान, घरगुती वाद, मानसिक तणाव किंवा आरोग्य समस्या अनुभवायला मिळतात. हे सगळे योगायोग नसून ग्रहांच्या बदललेल्या चालीनुसार घडतं, असं ज्योतिषशास्त्र स्पष्ट सांगतं. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी नाही, तर तुमचं संरक्षण करण्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्या 5 भयंकर घटनांबद्दल ज्या 19 डिसेंबर दर्शवेळा अमावस्येच्या दिवशी घडू शकतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या घटनांपासून स्वतःला आणि कुटुंबाला कसं सुरक्षित ठेवायचं. तर मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया. पण आधी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे आणि तुम्ही सुरक्षित राहाल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी दिलेले उपाय तुमच्यासाठी संजीवनी ठरू शकतात. तर चला, वेळ वाया न घालवता या रहस्यमय आणि सावध करणाऱ्या अमावस्येच्या सत्याकडे वळूया. घटना 1, अचानक अपघातांचे योग. पहिली भयंकर घटना आहे अचानक अपघातांचे योग. या दर्शवेळा अमावस्येला राहू केतू यांचा प्रभाव अतिशय प्रबळ असतो. ग्रहांची ही स्थिती केवळ अस्वस्थता निर्माण करत नाही, तर प्रत्यक्ष जीवनात अपघात, घसरणे किंवा वाहन बिघाड यांचे योग निर्माण करते. हा दिवस वाहन चालवताना किंवा बाहेर पडताना विशेष सावधगिरीची मागणी करतो. थोडासा दुर्लक्ष किंवा एक क्षणाची निष्काळजीपणा मोठ्या संकटाचं कारण बनू शकतं. रस्ते अपघात, सायकल किंवा मोटरसायकलवरील घसरणे, अचानक पडणे किंवा कामाच्या ठिकाणी फसवणूक याचे योग या दिवशी प्रबळ राहतात. म्हणूनच ज्योतिषशास्त्रात सुचवले आहे की 19 डिसेंबर रोजी शक्यतो लांबचा प्रवास टाळावा. वाहन चालवताना पूर्ण लक्ष देणं अत्यावश्यक आहे. जर प्रवास अपरिहार्य असेल तर हळू चालवा, सीट बेल्ट किंवा हेल्मेट नक्की वापरा आणि अचानक धावपळ टाळा. सावधगिरी घेतली तर हा योग संकटाचा नाही, तर फक्त एक इशारा म्हणून काम करतो. ही वेळ आपल्याला शिकवते की जीवनात सतत होणाऱ्या छोट्या अपघातांपासून स्वतःला आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवणं हे आपल्या हातात आहे.
त्यामुळे आजच्या अमावस्येच्या दिवशी अपघातांचे योग खूप गंभीर आहेत, परंतु योग्य उपाय आणि सावधगिरीने आपण या संकटांपासून बचाव करू शकतो. घटना 2, अचानक आर्थिक नुकसान. दुसरी भयंकर घटना आहे अचानक आर्थिक नुकसान. दर्श वेळा अमावस्या आणि ग्रहांच्या नकारात्मक स्थितीमुळे या दिवशी आर्थिक व्यवहारात सतर्क राहणे अत्यावश्यक आहे. थोडासा अयोग्य निर्णय, काळजी न घेणे किंवा निष्काळजीपणा मोठे आर्थिक संकट निर्माण करू शकतो. या दिवशी पैसे अडकणे, फसवणूक, चुकीची गुंतवणूक किंवा अचानक मोठा खर्च होण्याचे योग निर्माण होतात. काही लोकांना त्यांच्या खाती, वॉलेट किंवा ऑनलाईन व्यवहारांमध्ये अनपेक्षित अडथळे येऊ शकतात. ज्या लोकांनी आर्थिक नियोजन नीट केलेले नाही, त्यांच्यासाठी हा दिवस अधिक जोखमीचा ठरतो.
ज्योतिषानुसार अमावस्या आणि ग्रहांची ही स्थिती आपल्याला सावध राहण्याचा इशारा देते. उपाय: आज कर्ज देणे घेणे टाळावे, मोठी गुंतवणूक टाळावी आणि शक्य असल्यास महत्त्वाचे आर्थिक व्यवहार पुढे ढकलावेत. शिवाय दानधर्म, गरीब गरजूंना मदत करणे हे नकारात्मक ऊर्जेला नियंत्रित करण्यास मदत करते. याद्वारे आर्थिक संकटांना टाळता येते आणि अमावस्या देखील एक संरक्षक दिवस बनू शकतो. सावधगिरी आणि योग्य निर्णय घेणे हा दिवस सुरक्षित आणि शांतीपूर्ण बनवतो. घटना 3, मानसिक तणाव व वाद. तिसरी भयंकर घटना आहे मानसिक तणाव आणि वाद. दर्शवेळा अमावस्या आणि ग्रहांची नकारात्मक स्थिती मानवी मनावर थेट परिणाम करते. या दिवशी छोटे गैरसमज, राग किंवा क्षणिक वागणूक ही मोठ्या वादाचे कारण बनू शकते. घरगुती वातावरण अस्वस्थ होण्याची शक्यता वाढते. मुलांशी, नातवंडांशी किंवा कुटुंबातील इतर सदस्यांशी गैरसमज निर्माण होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी तणाव, संघर्ष किंवा सहकार्यांशी मतभेद निर्माण होण्याचे योग या दिवशी प्रबळ असतात. मनातल्या नकारात्मक विचारांमुळे निर्णय चुकीचे होऊ शकतात आणि हा दिवस आपल्याला मानसिकदृष्ट्या अस्वस्थ करू शकतो. उपाय: या दिवशी शांत राहणे, तात्पुरते निर्णय टाळणे, मोठे वाद टाळणे हे अत्यंत आवश्यक आहे. ध्यान, प्राणायाम किंवा थोडा वेळ एकटे राहून मन शांत करणे हे मानसिक तणाव कमी करण्यास मदत करतात. सकारात्मक ऊर्जेत राहण्यासाठी हनुमान चालिसा किंवा शांततेसाठी मंत्रजप करणे उपयुक्त ठरते. सावधगिरी बाळगली तर मानसिक तणाव आणि वादांपासून बचाव करता येतो. या दिवशी संयम आणि समजूतदारपणा आपल्यासाठी खरी सुरक्षा ठरतो. अशा प्रकारे आपण अमावस्येच्या दिवशी होऊ शकणाऱ्या वादग्रस्त परिस्थितीला सहज पार करू शकतो. घटना 4, आरोग्य बिघडण्याचा धोका.
चौथी भयंकर घटना आहे आरोग्य बिघडण्याचा धोका. दर्शवेळा अमावस्या आणि ग्रहांच्या नकारात्मक स्थितीमुळे या दिवशी शरीरावर थेट परिणाम होतो. डोकेदुखी, ब्लड प्रेशर वाढणे, पोटाचे विकार, झोपेचे दोष किंवा जुने आजार उफाळून येण्याची शक्यता या दिवशी प्रबळ राहते. विशेषतः जे लोक आधीच आरोग्य समस्यांनी ग्रस्त आहेत, त्यांच्यासाठी हा दिवस जोखमीचा ठरतो. अशावेळी लहानशी दुर्लक्षही गंभीर समस्यांचे कारण बनू शकते. साधा आहार, वेळेवर जेवण न करणे किंवा शारीरिक थकवा यामुळे आजारांचा धोका वाढतो. उपाय: या दिवशी उपवास किंवा हलका आहार घेणे, भरपूर पाणी प्यावे, झोप पुरेशी घेणे आणि ध्यान किंवा प्राणायाम करणे याचा विशेष लाभ होतो. जास्त थकवा टाळावा आणि शक्य असल्यास जास्त मानसिक तणाव न घेण्याचा प्रयत्न करावा. ज्योतिषशास्त्रानुसार योग्य काळजी आणि सावधगिरीने या दिवशी आरोग्यविषयक संकट टाळता येतात. याद्वारे आपण आपल्या शरीर आणि मनाचे रक्षण करू शकतो आणि अमावस्येचा दिवस सुरक्षित बनवू शकतो. सावधगिरी आणि योग्य उपाय केल्यास नकारात्मक ग्रह परिणामांना मात देता येते.
घटना पाचवी आणि शेवटची भयंकर घटना आहे नकारात्मक ऊर्जा व बाधा. पाचवी आणि शेवटची भयंकर घटना आहे नकारात्मक ऊर्जा आणि बाधा. दर्शवेळा अमावस्या ही वेळ विशेषतः नकारात्मक शक्तींसाठी संवेदनशील मानली जाते. छायाग्रहांची तीव्र हालचाल, राहुकेतूचा प्रभाव आणि चंद्राची अमावस्यीय स्थिती यामुळे वातावरणात नकारात्मक ऊर्जा भरते. या दिवशी घरात, ऑफिसमध्ये किंवा अगदी स्वतःच्या आयुष्यात अनपेक्षित अडथळे, बाधा किंवा संकट निर्माण होऊ शकतात. छोट्या छोट्या गोष्टीही अचानक मोठ्या अडचणींमध्ये बदलतात. काही लोकांना मानसिक अस्वस्थता, निर्णयात अडथळे किंवा अचानक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. उपाय: या दिवशी घरात कापूर किंवा धूप लावणे, हनुमान चालिसा किंवा ओम नमः शिवाय जप करणे, दानधर्म करणे हे नकारात्मक ऊर्जेला नियंत्रित करण्यास मदत करतात. सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी शक्यतो शांत, संयमी राहणे आणि मोठे निर्णय पुढे ढकलणे अत्यंत आवश्यक आहे. सावधगिरी आणि योग्य उपाय केल्यास या दिवशी निर्माण होणारा नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःला आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवता येते. अशा प्रकारे अमावस्या आपल्यासाठी संकटाचे दिवस नसून योग्य उपायांनी संरक्षक दिवस बनतो. तर मित्रांनो, ह्या दिवशी घडू शकणाऱ्या भयंकर घटना आपण पाहिल्या. अपघात, आर्थिक संकट, मानसिक तणाव, आरोग्याचे धोके आणि नकारात्मक ऊर्जा ही सर्व शक्यता वेळेआधी सावधगिरी बाळगल्यास टाळता येऊ शकतात. या अमावस्येचा दिवस फक्त धोकादायक नाही, तर योग्य उपाय केल्यास आपल्यासाठी संरक्षण आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा दिवस ठरू शकतो. सावधगिरी, संयम, ध्यान, दानधर्म आणि मंत्रजप या सगळ्या उपायांनी आपण स्वतःला आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवू शकतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून तेही या दिवशी वेळेआधी सावध राहतील. आणि अशाच रहस्यमय ज्योतिषीय माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सावध रहा, सुरक्षित रहा आणि ग्रहांची शक्ती तुमच्यासाठी संरक्षण बनवू द्या. आपल्या पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तब्बल माहिती आणि उपायांसह.